चव आणि परंपरा यांचा संगम असलेल्या स्वाद हॉटेलचे अभिनेत्री प्रियदर्शिनी इंदलकर हिच्या हस्ते उदघाटन. Raigad O V News, Uran, दिनांक तेवीस, विठ्ठल ममताबादे. उरण तालुक्याचा झपाट्याने विकास होत असून येथील लोकांच्या विविध गरजाही मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. त्यामुळे नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन चव आणि परंपरा यांचा संगम असलेल्या उत्तम गुणवत्तेचे पदार्थ नागरिकांना देण्याच्या दृष्टीने उरणमध्ये मोरा रोड, उरण कोर्टाच्या बाजूला हॉटेल स्वादचे उद्घाटन रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रियदर्शिनी इंदलकर हिच्या हस्ते फीत कापून झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे उरण तालुका अध्यक्ष रविशेठ भोईर, कामगार नेते जितेंद्र घरत, नगरसेवक राजू ठाकूर, आगरी कोळी कराडी संघर्ष सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रुपेश धुमाळ, भेंडखळ ग्रामपंचायत सदस्य अजित ठाकूर, आर्किटेक्ट गौरी सानप आदी मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी अभिनेत्री प्रियदर्शिनी इंदलकर यांनी स्वाद हॉटेलच्या रंगीबेरंगी विद्युत रोषणाई, उत्तम नियोजनाचे कौतुक केले व हॉटेलमधील विविध पदार्थाचा स्वाद घेतला. स्वाद हॉटेल हे उत्तम हॉटेल आहे. येथे उत्तम नियोजन आहे, चांगली व्यवस्था आहे. नागरिकांसाठी व्हेज व नॉन व्हेज असे दोन्ही प्रकारचे उत्तम गुणवत्तापूर्ण असे चांगले पदार्थ आहेत. येथील जेवणाचा, विविध पदार्थाचा उत्तम स्वाद आहे. हॉटेलच्या नावातच स्वाद आहे, त्यामुळे निश्चितच हे हॉटेल मोठ्या प्रमाणात नावारूपास येईल, प्रसिद्ध होईल. उरणमधील व इतर भागातील नागरिकांनी स्वाद हॉटेलमधील विविध अन्न पदार्थाचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा, असे आवाहन अभिनेत्री प्रियदर्शिनी इंदलकर हिने यावेळी केले. भाजप नेते तथा कामगार नेते जितेंद्र घरत यांनीही विविध पदार्थाचा आस्वाद घेतला व स्वाद हॉटेलच्या मॅनेजमेंटचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हॉटेलच्या मॅनेजमेंट टीमने विशेष मेहनत घेत सर्वांचे आदरातिथ्य करून कार्यक्रम यशस्वी केले. व्हेज व नॉन व्हेज असे दोन्ही प्रकारात सर्वच पदार्थ हॉटेलमध्ये उपलब्ध असल्याने नवीन हॉटेल उघडल्याने ग्राहकांनी, जनतेने सुद्धा यावेळी विविध पदार्थ, जेवणाचा आनंद घेत समाधान व्यक्त केले आहे. उद्घाटन असल्याने यावेळी सर्वांना जेवण फ्री होते. याबद्दल उपस्थित नागरिकांनी आभार व्यक्त केले. या हॉटेलमध्ये थाळी हा प्रकार स्पेशल आहे. पापलेट थाळी, सुरमई थाळी, मटण थाळी, चिकन थाळी असे प्रकार स्पेशल आहेत. याशिवाय चायनीज, पंजाबी, ब्रेकफास्ट आदी विविध स्पेशल व्हरायटी पण आहेत. त्यामुळे उरणकरांना एकाच छताखाली सर्व गोष्टी, पदार्थ उपलब्ध होणार आहेत. उरणमधील नागरिकांना आता उत्तम क्वालिटीचे पदार्थांचा आस्वाद घेता येणार असल्यामुळे ग्राहकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
और यहाँ पे उरण में और यहाँ पे उरण में ऐसा वाला रेस्टोरेंट, फैमिली रेस्टोरेंट अभी तक नहीं बना था, जहाँ पे अ, सब चीज़ मिल सके। सी हॉल है, वेज नॉन वेज है, वॉशरूम है, सेल्फी पॉइंट है। यहाँ से फैमिली या फैमिली के घर पे जो गेस्ट आते थे, उसको सी बी डी बेलापुर, खारघर, वाशी, नवी मुंबई, नेरुल वहाँ पे जाना पड़ता था। और फर्स्ट टाइम हमने ये सबको देख के ऐसे यहाँ पे ऐसे बनाया कि वहाँ पे उन लोगों को फैमिली को लेकर वहाँ जाने की जरूरत नहीं, क्योंकि यहाँ पे सब कुछ मिलेगा, वेज नॉन वेज, नाश्ता सब, बाहर फास्ट फूड भी रहेगा हमारा। तो ए टू जेड चीज़ें हमने देने की कोशिश की है। बस सबका सब प्यार मिल रहा है, हमको सपोर्ट मिल रहा है। बहुत लोग बोल रहे थे स्टार्ट कीजिए, स्टार्ट कीजिए, तो आज से आपके साथ हम मिलके शुरुआत करते हैं अच्छे रेस्टोरेंट का, स्वाद रेस्टोरेंट का।
आज आपण इथे अ, उरणमध्ये आलात स्वाद हॉटेलमध्ये, काय वाटतं आपणास, कसं?
नमस्कार, मी प्रियदर्शिनी इंदलकर. मी आज अ, उरणमध्ये स्वाद रेस्टॉरंटच्या उद्घाटनासाठी आले होते आणि अ, मला सांगायला आवडेल की it is absolute delight to come here. खूप व्हायब्रंट वाईब आहे, अ, छान नवीन एनर्जी आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे सेल्फी पॉईंट पण आहे वेगळा. तर छान वाटलं इथे येऊन. मुळात उरणमध्ये मी पहिल्यांदा येते, या निमित्ताने उरणमध्ये येणं झालं आणि उद्घाटनाचा सोहळाही फार सुंदर पार पडला. खूप अ, छान स्वागत झालं आणि अ, मला ही जागाही खूप आवडली. जरूर जेव्हा उरणमध्ये माझं काही काम असेल, शूट असेल, मी माझ्या फ्रेंड्सना, कलिग्सना घेऊन इथे येण्याचे प्लॅन्स बनवते आणि I really wish की अ, स्वाद रेस्टॉरंटला खूप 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 अ, प्रसिद्धी मिळावी, फेम मिळावं आणि अ, खूप खूप जास्त अ, काय म्हणता येईल, खवय्ये मिळावे आणि भरपूर चालावं हे हॉटेल. Thank you.
Welcome, please come.
ji हाँ जी सर, हाँ जी, स्टोर खुला ही है, साफ करके खुला ही रहने।
ठीक आहे. अ, आम्ही आत्ताच उद्घाटन केलं आहे आमच्या नवीन हॉटेलचं, फाईन डायनिंग स्वाद रेस्टॉरंट, उरणमध्ये सिव्हिल कोर्टच्या बाजूला. तर हे आमचं रेस्टॉरंट आहे. या ठिकाणी पन्नास पंचावन्न ते साठ लोकांची आपण सिटिंग व्यवस्था केलेली आहे. ए सी रेस्टॉरंट आहे आणि या ठिकाणी आपल्याला व्हेज, नॉनव्हेज आणि सी फूड आणि तसंच थाली सिस्टमसुद्धा आम्ही ठेवलेली आहे. त्यामध्ये व्हेज थाली, फिश थाली, मटन थाली आणि चिकन थाली अशा विविध प्रकारच्या थालीज आम्ही ठेवलेल्या आहेत. तर या आणि त्याचा स्वाद घ्या आणि तुमची सेवा करायची आम्हाला संधी द्या. तर हे आमचं रेस्टॉरंट आहे. उद्घाटन झालं आहे आज.
तसंच लहान मोठी किटी पार्टीज म्हणा किंवा गेट टुगेदर, महाराष्ट्र फूड हे सेटअप असणार आहे आमचं. या ठिकाणी बुफेट काउंटर आणि बाकी सुविधा आपण प्रोव्हाइड करू फूड फूडच्या माध्यमातून. ओके, हे आमचं किचन, हे सर्व कनेक्टेड वॉशरूम, बेसिन सुविधा आहे इथे. हे आमचं किचन. ओके.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.